नमस्कार मंडळी, चला तर अगदी झटपट तयार होणारं काळ्या मसाल्यातील अंड्याचं कालवण कसं करायचं हे आज आपण बघणार आहोत. गावाकडच्या पद्धतीने बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं. या पद्धतीचं हे कालवण नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीचं लागतं. तेही आपण पाट्यावरती वाटण तयार करून ही भाजी बनवणार आहोत किंवा हे कालवण बनवणार आहोत. करायला अगदी सोपं आहे. चला तर लगेच सुरुवात करूयात. इथे मी काही छोटे कांदे घेतलेले आहे, 7 ते 8 कांदे इथे मी घेतलेले आहे, मीडियम एकदम छोट्या साईजचे आहेत. आता चुलीवरतीच याला आपण भाजून घेणार आहोत. आता चुलीमध्ये भाकरी करत आहे तोपर्यंत यामध्ये कांदेसुद्धा भाजून निघतील. आता कांदे भाजून झाले, लगेच मसालासुद्धा भाजून घेऊयात. आता त्यासाठी इथे खोबरं घेतलेलं आहे, खोबरं भाजून घ्यायचं तेल टाकून मस्त. खोबरं भाजत आलं की लगेच यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या, 2-4 मी हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. त्यानंतर हरभऱ्याची डाळसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि ती सुद्धा छान अशी भाजून घ्यायची. अशा पद्धतीचं हे कालवण नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी लागतं. तर वेगळ्या पद्धतीचं आहे आणि चुलीवरची चव खूपच मस्त लागते. चला तर रात्रीची वेळ आहे आणि रात्रीच्या वेळी हे जेवण बनवत आहे. चला तर मग कांदा भाजून झाला, सगळं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार जाडं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर बाजरीचं पीठ घेतलं होतं ते सुद्धा भाजून घेतलेलं आहे. सगळा मसाला आता मी पाट्यावरती वाटून घेणार आहे. सर्वात अगोदर खोबरं टाकून घ्यायचं, कारण खोबरं बारीक व्हायला टाईम लागतो, लवकर बारीक होत नाही. त्यामुळे पाट्यावरतीच वाटण तयार केलं आहे आणि अशा पद्धतीचं वरवंट्याने आपण अगोदर खोबरं फोडून घेणार आहोत. त्यानंतर सगळा मसाला याच पद्धतीने आपण वाटून घेणार आहोत. तर खूप टेस्टी आणि भन्नाट चवीचं लागतं. अगदी गावाकडच्या पद्धतीने बनवलेलं आहे आणि गावीच बनवलेलं आहे. तर चला सगळा मसाला मी आता वाटून घेणार आहे. तर अगदी झटपट तयार होतं, नक्की बनवून बघा. अगदी वेगळी पद्धत आहे बनवण्याची. आणि काळ्या मसाल्यातील भाज्या म्हटलं की नगरी पद्धतीच्या ह्या भाज्या असतात आणि तिकडच्या भाज्या खूपच चविष्ट लागतात. कुठेही तुम्ही रस्त्याने असं ढाब्यावरती जरी जेवण केलं ना, काळ्या मसाल्यातील तिथे असतंच म्हणजे असतंच. कोणती भाजी असत काळ्या मसाल्याची तुम्हाला भेटून जाते, खूप चविष्ट लागतात ह्या भाज्या. चला तर खोबरं छान असं बारीक करून घ्यायचं. त्यानंतर सगळा मसाला मी एकत्र करूनच वाटून घेणार आहे. तर यामध्ये थोडंसं बाजरीचं पीठसुद्धा टाकलेलं आहे, त्यामुळे भाजी किंवा आपलं कालवण जे आहे घट्ट होण्यास मदत होईल. चला तर सगळा मसाला इथे आता वाटून घेतलेला आहे आणि आमचा पाटा जो आहे तो इथे मातीमध्ये रोवलेला आहे किंवा म्हणजे असं स्वयंपाक ओटा आहे आणि तिथेच असं रोवून घेतलेला आहे. त्यामुळे धुवायला पण सोपं जातं आणि जास्त तामझाम न करता त्यावरती लवकरही वाटण तयार होतं. चला तर मग सगळा मसाला आता वाटून घेऊयात. आता बाजरीचं पीठ जे आहे ते नाही वाटलं तरी देखील चालणार आहे किंवा तुम्ही वाटू देखील शकता. चला तर सगळा मसाला आता मी इथे वाटून घेतलेला आहे. अगदी बारीक वाटण तयार केलेलं आहे आणि पाट्यावरचं वाटण खूप चविष्ट लागतं. त्यासोबत ती भाजी किंवा कालवण जे आपण बनवतो ते सुद्धा मस्त लागतं आणि बाजरीच्या भाकरीसुद्धा खूपच चविष्ट लागतात, एकदम खरपूस भाजल्या जातात पाट्यावरती. सगळा मसाला वाटून झालेला आहे. अंडीसुद्धा उकळायला टाकलेली होती. फुल गॅस ठेवून इथे बरीच अंडी उकडून घेतलेली आहेत. तर इथे 12 म्हणजे 1 डझन अंडी इथे उकडून घेतलेली आहे. तर ही भाजी म्हणताल तर आईनेच तयार केलेली आहे. आता अंडी थंड पाण्यामध्ये टाकली आणि सगळी सोलून घेतली. त्यानंतर इथे मसाले घेतले, घरगुती मसाला आहे, हळद पावडर आहे, त्यानंतर जे कांदा लसूण मसाला असतो अंबारीचा तो देखील घेतलेला आहे, धना पावडरसुद्धा टाकलेली आहे. 2-3 मसाले अजून घरगुतीच पद्धतीचे आहेत.
आता गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये 2-3 चमचे तेल टाकायचं आहे. आता तेल छान असं कडकडीत गरम करायचं आणि यामध्ये सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मसाले टाकून घेतलेले आहेत. आता कोथिंबीर असेल तर ती कोथिंबीरसुद्धा लगेच टाकू शकता. जे वाटण तयार केलं होतं ना ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचं आहे. तर किती मस्त अशी तरी दिसत आहे, बघू शकता. आता सगळं जे वाटण होतं त्यामध्ये पाणी टाकलं आणि सगळं वाटण यामध्ये टाकून घेतलं. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं, जास्त घट्ट असा रसा ठेवायचा नाही. ते नंतर भाजी उकळल्यानंतर ऑटोमॅटिकच घट्ट होण्यास सुरुवात होते. जास्त घट्ट पण करायची नाही, आपल्याला चुरून खाता येईल इथपर्यंत आपला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता एवढं इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता भाजीला मस्त उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर यामध्ये अंडी टाकून घ्यायची आहेत. तर अगदी झटपट हे कालवण तयार होतं. जर काही नॉनव्हेज खावंसं वाटत असेल तर नॉनव्हेजच्या चवीची अशा पद्धतीची अंड्याची झणझणीत काळ्या मसाल्यातील भाजी नक्की बनवून खा. चला तर आता मस्त इथे उकळी आलेली होती आणि यामध्ये आता अंडी टाकून घेतलेली होती. तो व्हिडिओ स्किप झालेला आहे तो, त्यामुळे मी उकळी आल्यानंतरच अंडी टाकून घेतलेली आहे. तर किती मस्त असं कालवण दिसत आहे, अगदी चविष्ट झालेलं आहे आणि तरीसुद्धा मस्त आलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही अंड्याची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशा पद्धतीचं गावाकडच्या पद्धतीने झणझणीत अंड्याचं कालवण नक्की बनवून बघा. आता हे अंडे म्हणताल तर चाकूच्या सहाय्याने बारीक कट करून घेतलेले होते, तर या पद्धतीच्या फोडी करून घेतलेल्या होत्या. चला तर गरमागरम भाकरी आणि त्यासोबत अंड्याचं हे कालवण खूपच मस्त लागलेलं आहे. तर काला चुरून म्हटलं ना खूपच मस्त लागतं. बाजरीच्या भाकरीसोबत कांदा लिंबू असेल तर काय वेगळीच चव येते याला आणि अगदी झटपट तयार झालेला आहे बाजरीच्या भाकरीसोबत. चला तर मग आता मस्त काला करून घेतलेला आहे आणि एकदम गरमागरम चुलीवरच्या भाकरी आणि त्यासोबत मस्त अंड्याचं झणझणीत काळ्या मसाल्यातील कालवण खूपच मस्त लागलेला आहे. तुम्हाला कशी वाटली ही अंड्याची रेसिपी, अंड्याच्या भाजीची रेसिपी किंवा ही कालवण नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि तुम्हीसुद्धा याच पद्धतीने हे कालवण नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.